देणारी आई आणि जन्म देणारे वडील हे आपल्या संप्रदायातलं पहिल्या क्रमांकाचं दैवत आहे. आणि याच दैवताची सेवा भक्त पुंडलिकाने केली आणि त्या सेवेचा ऋणी देव झाले, त्याच्या समोर आले. पुंडलिकाला विनंती केली, पुंडलिका अरे आलोय मी. पुंडलिकाने एक वीट होती असं म्हणतात, ती वीट घेतली आणि मागे भिरकावली. अजून पुंडलिकाचं तोंड समोर आहे आणि वीट मागे भिरकावलेली आहे. म्हटले देवा तुम्हाला जर वेळ असेल तर थांबा, माझी अजून सेवा चालू आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मराठवाड्यामध्ये असे अनेक घराणे मी पाहिली की ज्या घराण्यामध्ये परमार्थ रुजवला गेला, ज्या घराण्याने परमार्थाची जोपासना केली, ज्या घराण्याने पिढ्यानपिढ्या परमार्थ टिकवला, तसंच पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातलं आणि हे या पट्ट्यातलं घराणं म्हणजे गोते परिवाराचं घराणं आहे. ज्या परिवाराने स्वतः परमार्थ केला, इतरांनाही करायला प्रवृत्त करण्याकरिता हा खेळ आहे मंडळी. आणि हा खेळ खेळत असताना कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही, कुठल्याही प्रकारचे बडेजाव नाही, फक्त माझ्या आलेल्या प्रत्येक माऊलीला, आलेल्या साधकाला मला जास्तीत जास्त आणि चांगल्या पद्धतीनं त्याची सेवा कशी करता येईल. जगाच्या पाठीवर तीन गोष्टी श्रेष्ठ आहेत मंडळी. पहिल्या क्रमांकाची गोष्ट आहे तिला सेवा म्हणतात. आपल्या घरातल्या माणसाची तर आपण सेवा कधीही करू, पण आपल्या दारात येणारा आपल्या घरात आलेला प्रत्यक्ष देवच आहे. नवे नवे माझे श्रीपाद बाबाच साधकाच्या रूपाने आलेले आहेत. म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझे पाऊली, या कारणे सावली न संडे तुझी. आज सगळ्या पंचक्रोशीतून या ठिकाणी साधक मंडळी आली, याचं एकच कारण आहे, माझ्या या गोते परिवाराने आलेल्या साधकाला माऊलीच्या रूपामध्ये आणि श्रीपाद बाबाच्या रूपामध्ये पाहिलेलं आहे. ही मंडळी ज्ञानेश्वरी वाचतात का नाही मला माहित नाही, पण ज्ञानेश्वरी जगणारी मंडळी आहे ती. आणि मला वाटतं ज्ञानेश्वरीतल्या किती ओव्या आपल्या पाठ आहेत, किती ओव्यावर आपल्याला शब्दांकन करता येतं किंवा किती ओव्याचा आपण परामर्श घेतला, त्यापेक्षा नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एक तरी ओवी अनुभवावी. मला वाटतं या एकाच ओवीचा अनुभव या परिवाराने घेतला. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. स्थितीचा जर विचार केला, जर स्थितीचा विचार केला तर ज्यांना आपण अधिकार संपन्न व्यक्ती म्हणतो, खरं पाहायला गेलं तर त्या श्री उपकार आहेत मंडळी आपल्यावर. त्यांनी आपल्या व्यवहारिक सत्तेमध्ये बाह्यांगामध्ये अजिबात बदल केला नाही, तर त्यांनी आपल्या सगळ्यांच्या दृष्टीमध्ये बदल केला. हो, दृष्टीमध्ये बदल केला आणि दृष्टीमध्ये बदल करून जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप या पदाला नेऊन आपल्याला पोहोचवलं. मग दुश्मन जरी आला तरी त्याच्यामध्ये हरीलाच पाहायचं, ही दृष्टी महात्म्याने आपल्याला प्रदान केली. मला वाटतं त्याच्यापेक्षा सामान्यातले सामान्य साधक जे नुकतेच भक्ती मार्गाला लागले ते फार भाग्यवान आहेत मंडळी. आता मी कळंबेश्वरून इथं आपल्या बाबांचा पालखी सोहळा काही मंडळींनी काढला. गोपाळ समाजाची माणसं आहेत ती, हे सांगितलं पाहिजे तिथं. मंडळी रोज खायचं पियायचं, त्या गावातली बरीचशी मंडळी तडीपार, त्या गावात कोणी राहायचं नाही. इंगोले महाराजांनी सांगितलं, इतकं भयानक वातावरण त्या गावातलं. पण नंदू भाऊ या वारीमध्ये जवळजवळ चाळीस लोकांनी बाबांचा प्रसाद घेतला. नामदेवरायाच्या त्या तीर्थ चार पण पस्तीस ते चाळीस लोक आणि चांगले आपल्या पांढऱ्या शुभ्र कपड्यावले तर कोणी नीट कर धुयाले, पण सगळे पेताळ. एक तर त्यातलं असं होतं, त्यानं ट्रॅक्टर भरलं नंदू भाऊ सोयाबीन, सोयाबीन मार्केटला न्यायची आणि मार्केटला नेल्याच्या नंतर त्याचे पन्नास हजार लाख रुपये यायचे. ते लाख रुपये उडवल्याशिवाय मग महिना हो दोन महिने हो खायचं आणि पियायचं आणि नंतरच घरी यायचं. हे काय मी वडाची साल बाबळीला सांगत नाही. आज महाराज तो माणूस आपल्या वारीमध्ये आला, माळ घातली त्या माणसाने. तो वार माणूस झेंडा घेऊन ये आणि वर्ष झाले त्यानं सगळं सोडून दिलं. दुसरा एक महा महामानव असा भेटला. आता मला तर काही माहिती नाही, पण माझं शिरपूरला जाण्याचा योग आला. इंगोले महाराजाचं कीर्तन झालं. म्हणला महाराज आज मला तुमच्या हातानं माळ टाका. त्याला माळ घालून घ्या लागते का टाकून द्या लागते काही माहित नाही, माळ टाका. मी म्हणलं बाबा आज तर काय मला वेळ नाही. म्हणला महाराज बारा महिने पुढच्या बारा महिने थांबतो तुमच्यासाठी, पण माळ तर तुमच्याच हाताने टाकायची मला. मी माझ्या गळ्यातली माळ काढली, त्याच्या गळ्यात घातली, वैजयंतीची माळ होती ती. म्हणलं भाऊ उद्या भेटू आपण. आता उद्या आधी कधी उगवतो माहित नाही, उद्या काय तो आला नाही. पण म्हणला महाराज बारा महिने तुमचं कीर्तन ऐकलं मागच्या वर्षी, तेव्हापासून जे दारू सोडली बारा महिने कंप्लीट झाले म्हणे, आता तुमच्याच हातून माळ घालायची, अनुग्रह घ्यायचा. मी म्हणलं बाबा अरे थांब आता उद्या इथं इंगोले महाराज आहेत. नाही म्हटलं मग मी नाराज होणार आहे.
म्हणलं इंगोले महाराज जे सांगणार तर तेच मी सांगणार आहे. म्हटलं मी बारा महिने थांबतो. आणि खरंच आता ते महाभाग परत बारा महिने थांबण्यात, कारण नुसती माळ टाकली, मला वेळ नव्हता म्हणून मी निघून आलो, पण गळ्यात माळ घातली. असे चाळीस ते पन्नास माणसं महाराज सुधारले. मला सांगा याच्यापेक्षा बाबांचा कर्तृत्ववान किंवा बाबांची काय कृपा असावी, मला याच्यापेक्षा आणखी कृपा सांगता येत नाही. चांगल्या माणसं तर कोणी चांगल्या मार्गाला लावेल हो, पण ही अडाणी माणसं, अहो त्यांनी पन्नास हजार रुपये केले, रथ बनवला बाबांचा, पादुका बनवल्या आणि त्या वारीच्या याला प्रारंभ केला. मला सांगायचं तात्पर्य आहे, त्या संत शिरोमणी नामदेव महाराजाचा आजचा अभंग आहे. नामदेव महाराजाकडं ऐंशी वर्षाचं आयुष्य आहे. नामदेव महाराज जर झाले नसते तर आपल्याला ज्ञानोबा कळले नसते, कारण ज्ञानोबाच्या समाधीचं प्रकरण नामदेवरायांनी केलं. नामदेवराय जर झाले नसते तर आपल्याला मुक्ताबाई कळले नसते, कारण मुक्ताबाईच्या समाधीचं सुद्धा प्रकरण नामदेवरायांनी केलेलं आहे. नवे नवे जवळजवळ सर्वच संतांच्या समाध्या नामदेवरायांनी लिहिल्या आणि सगळं लिहित असताना भरपूर आयुष्य नामदेवरायाला प्राप्त झालं. बारा वर्षात काय, संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूला यवनांचं साम्राज्य आहे. असं म्हणतात, काशी की कला जाती थी, मंदिर की मस्जिद बनती थी, एक शिवाजी नहीं होता तो सबकी सुनता होती थी. शिवाजी राजांच्या अगोदरचा काळ म्हणजे बारावं शतक, आसमानी सुलतानी संकट यायची, त्यामध्ये हिंदू धर्म बाटवल्या जात होता. नुसता धर्म बाटवल्या जात नव्हता तर हिंदूंच्या स्त्रिया भर घरातून ओढल्या जात होत्या, त्यांच्या आबरूची त्या ठिकाणी लूट केली जात होती. अशा प्रसंगामध्ये कुणीतरी वारकरी संप्रदायाचा हातामध्ये झेंडा घेऊन या समाजाला भीतीमुक्त करण्याचं काम करणारा एखादा महात्मा गरजेचा होता. अशा परिस्थितीमध्ये ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताबाई आणि निवृत्तीनाथ नाथ संप्रदायाचा अंगीकार करून पंढरीशाच्या पांडुरंगाला भेटण्याकरिता आले. आणि पंढरीशाच्या पांडुरंगाला भेटण्याकरिता आल्यानंतर पांडुरंगाचा अतिशय लाडका भक्त म्हणजे नामदेव समोर आला. मुक्ताबाईने नमस्कार केला, माऊलींनी ओळख करून दिली, मुक्ता अगं हा प्रत्यक्ष जगाचा ब्रह्मांडाचा जो मालक आहे ना, या मालकाची सेवा करणारा नामदेवराय आहे, नमस्कार कर. मुक्ताबाईने नमस्कार केला. सोपान काका, नवे नवे माऊली, निवृत्ती दादा, सगळ्या संतांनी नामदेवरायाला नमस्कार केला. पण नामदेव महाराजांनी मात्र सगळ्यांना नमस्कार केला नाही असं सांगितलं जातं. याचं कारण असं होतं की थोडाच मनामध्ये सूक्ष्म अहंकार होता की देव माझ्या ताटात जेवतो, देव माझ्या कीर्तनामध्ये नाचतो आणि देव माझाच आहे. हा सूक्ष्म अहंकार होता मुक्ताबाईच्या मनामध्ये. पाल चुकचुकली, तिने सांगितलं, दादा अरे अखंड
अखंड जयाला देवाचा शिसाला अखंड जयाला देवाचा शेजार, अखंड जयाला देवाचा शेजार, अरे अहंकार गेला नाही तर अहंकार नाही गेला.
नाही गेला. अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला. मंडळी, हे नामदेवरायाच्या बाबतीत त्या काळात बाराव्या शतकात वापरलेले हे प्रमाण आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अखंड जयाला बाबांचा शेजार, अखंड जयाला श्रीगुरूंचा शेजार, अखंड जयाला पादुकाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला. दोन हजार पंचवीस मध्ये आज आपण जर थोडस बाहेर अवलोकन केलं तर मग मात्र ही गोष्ट आपल्या निदर्शनाला येते. महाराज, अहंकार सामान्य माणसाला नाहीच आहे. मला या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची ओवी आठवते. नवल अहंकाराची गोटी विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटे नाचवी. अहंकार साध्या माणसाच्या नादालाच लागत नाही, तोही नादाला लागतो त्याच्या त्याला ते कोणाच्याही नादाला लागत नाही. जे स्वतःला ज्ञानी समजतात अशांनाच अहंकार पदोपदी पावला पावलाला आडवा येतो महाराज. जसं कळीमध्ये फुल असतं, सूर्यनारायणाचं दर्शन झालं की त्या कळीतल्या फुलाचं कळीतून फुलामध्ये रूपांतर होतं, पुन्हा त्याला सुगंध निर्माण होतो. मग त्या सुगंधाची एवढी आवड गोडी आहे की त्याच्यामध्ये भुंगे अडक अडकतात महाराज.